नमस्कार मंडळी, तर हा आहे आमचा वावरात जाण्याचा रस्ता. तर आज मी तुम्हाला माझा वावर दाखवणार आहे की माझा वावर किती लांब आहे ते. तर माझ्या वावरात जाताना हा एक कच्चा रस्ता आहे, खूप म्हणजे खूप जुना रस्ता आहे. तर इथं मागच्या वर्षी कारगळ टाकली, नाही तर खूप बेकार रस्ता होता. पावसा पाण्याचे तर अजिबात चालत नव्हतं आणि इथून पुढे तर कारगळच नाही, तुम्ही बघू शकता. तर इथे घास आहे शेजारी आणि हे आमच्या चुलत सासऱ्यांचाच घास आहे. आणि बघा आता आमचं वावर खूप जवळजवळच येत चाललंय आणि खूप रस्त्यामध्ये गवत पण झालं आहे, कारण दोन चार दिवस खूप पाऊस झाला आणि खूप गवत झालं आणि आमची कपाशी पण एकदा खुरपली होती, परत पुन्हा गवत झालं आहे, ते तर तुम्हाला दिसेलच पुढे. तर असा आहे आमचा रस्ता. तुम्हाला पण असा रस्ता आहे का तुमच्या वावरात जाताना? मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता घासाचं शेत संपतच आलं आहे आणि आता थोडंसं लांब आमचं वावर आहे. आमचं वावर खूप नदीच्या कडाला आहे, डायरेक्ट शेवट आमचंच वावर आहे. तर आता आलं आहे आमचं वावर. ही डी पी हा एक कच्चा रस्ता आहे. तर आम्ही पहिल्यांदा जिथे राहत होतो या रस्त्याने जावं लागायचं आम्हाला. तर आलं आहे आमचं वावर. तर ही डी पी आमच्या वावराच्या वर आहे. तर बघू शकता आमचं वावर आलं आहे. खाली कपाशी म्हणजे आमचीच आहे ही. तर बघा किती गवत झालंय ते आमच्या कपाशीत. आणि आता परत पुन्हा ही दुसरी खुरपणी आहे बरं का. तर असं आहे आमचं वावर. ते बघा तिकडं नदी आहे, कारण आमचं वावर नदीच्या कडेलाच आहे. तर हे बघा किती गवत झालंय आमच्या कपाशीमध्ये. मी मका लावली होती, एवढी तर काय उगली नव्हती, पण कुठं मुडं उगली आहे.
आता मला घ्यायचं आहे गवत, तर मला खूप जास्त गवत घ्यायचं आहे आज. म्हटलं मग कपाशीतलं गवत तर कमी होईना आणि गवत पण इतकं भारी आहे काय सांगू.
आणि आता मी इथेच गवत घेणार.
मी दोन तीन दिवसापासून घेते आणि हे बघा गवत किती मोठा लोणा आहे. तर म्हटलं आज आपण गिन्नी नेण्यापेक्षा गवतच घेऊ. हे मला म्हटले होते की आपण गिन्नी आणू, पण म्हटलं हे गवत काय करायचं परत खुरपायला, बाया लावायला आणि त्याला, त्याच्यापेक्षा गवत आहे तोपर्यंत गवतच घेऊ म्हटलं. तर खूप गवत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एक सरी खुरपली तरी पण इतकं वजभर गवत निघतंय. तर आता ह्या सरीला गवत घ्यायचं आहे. बघा या सरीला किती गवत आहे.